हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, कार्यक्रम कालच एंड झाला आणि आज आहे कार्यक्रमाचा दुसरा दिवस एंड होऊन. आणि आपला इथं मस्त अशी लाईट टाकलेली आहे. आता एक सिनेमॅटिक शॉट घ्यायचा आपल्याला ड्रोन ना, तर बघूया आता ट्राय करून. अंधार जास्त पडलाय थोडंसं, याच्या अगोदर घ्यायचं होतं पण लेट झालं. तर बघू कसं येतंय काय येतंय. तर मस्तच येईल. अजून बंगला व्यवस्थित दिसतोय. जर दिसला नसतं तर मग नसतं व्यवस्थित आलं. अजून दिसतंय क्लिअर तर मग येईल व्यवस्थित. तर बघूया. तर चालली सकाळी सकाळी आत्याच्या मागं लागून जाते का?
हा, आता मी तुम्हाला देतच नाही, मला पोरगी नाही, जाऊ द्या. एवढी जर मला दिली भाऊ, मी तर इतकी खुश होईन.
आत्ताच्या मागे लागली काय?
मी लहानची मोठी करीन, मला सून करून घेईन. का ग बाई हिरा? तुम्ही परत तिचा लोड घेऊ नका, टेन्शन घेऊ नका. हा बरं नाही, बरं नाही बाई, नाही नाही नाही, सून नाही करणार बाई, जाऊ दे. सून नको बाई, बरी हाय अशीच चांगली राय. हा
जायचं तुला आत्या संग? आत्या संग जाय.
जायचंय.
शेण भरायला. आत्या संग जायचं तुला?
हा चला आपण जाऊ, चला जाऊ द्या, चला आपण जाऊ.
जायचं? जा जा जा. काय येतो मोठा.
या का
नाही, आता खरी, आता खरी भूक लागली.
रात्री जास्त मोळा.
ही जाऊ दे मूर्ती बदल. या इकडे, मी तुम्हाला ओवळून घेते एकदा.
ऐक ना.
हा भाऊ येऊ का?
दाजी.
दादाला राहू दे मग.
हा, त्याला उद्या देतो.
उद्या उद्या.
नाही ना बाबा, मी ना तुला बघू आनंद शब्दाला त्याला मी आला हे असे 12 म्हणतोय तर नको यार.
जाऊ का हो? तिच्यामुळे मला नाही येणं होईल.
मोबाईल म्हणा त्यांना ना मोबाईल. हा, बहुतेक तेवढे हार आण ना दादा. हार आहे ना ते
आता हार काय करते?
त्यांना.
तर संध्याकाळचे आता वाजले 9 आणि इकडे मस्त स्वयंपाक चाललाय. दीदीनं आज घेतलाय हातामध्ये थोडा. भाजी काय केली ग?
निम्म्या चपात्या सपनाने केल्या आणि निम्म्या मी करते आता.
हा का?
हा, तिचं बाळ रडायला लागलं ना.
चपात्या मस्त आहे. यात काय फोडणी काय?
डाळ.
हा, डाळीला फोडणी. मग हे काय भाजी?
आणि बेसन आहे.
बाई कामच झालं मग. आणि इकडे बसली मग मंडळी बाकी सगळी. आपल्या इकडे बसली.
झालंय ना त्याच्यामुळे काल जागरण झालंय ना, मग त्याच्यामुळे सगळं जागरण गोंधळ झाला.
हा, सगळंच झालं.
हा दादा, हे असं इद या इद इद. दादा फोन हा कानाचा इकडं पकडून राहिले.
काय जेवते का?
धूर आहे का? धुकं पडलंय.
काही दिसना.
हा.
धुक धुक.
उन्हात कस काय असं धुकं?
दुःख आहे ना, असं असलं का काय ते
हम्म. लय भारी धुकं पडलंय मस्त.
खाली आहे.
बरंच आहे ते. तर आज जायचं आत्यांना आणि मामांना. आत्यांना मामांना म्हणलं थांबा थोड्या दिवस पण.
पण सोनू सारखी ध्यान करते, आई कधी येणार आहे, आई कधी येणार. सोनीला यायचंय ना, मग परत सोनून येणार आहे.
हा, सुट्ट्या असल्या का तू या मग.
आता मामाला घरीच ठेवीन मी, सोनूच येणार 2-4 दिवस सुट्ट्यांमध्ये.
हा.
तिला आत्ताच यायचं पण पेपर मुळे येता नाही ना आलं.
तिला आता कधी सुट्टी लागते?
हा ना, आता यायचं.
जसं तुम्ही नाही का नाही
घेतो ना सोडून.
का धुकं पडलं असं वाटतं धुराच आहे ना तिथे.
तिकडे एका एका लागलं मग.
ऊन पण आहे, धुकं पण आहे.
हा ना, आज पार हिमालयात आल्यासारखी गत झाली. हिमालयात आल्यासारखी गत झाली.
हा, सकाळी उठले तेव्हा मी पार तिकडे गेले ना, इतकं दूर होता ना, परत लांब गेले त्या तिकडे नुसती रांग
हा,
चालत चालत का?
पडली. हा, बंगला दिसला मला, पण हे 2-3 कुत्रे आहे ना माझ्या माग माग, मला असं वाटत धरतात हे म्हणायचे काय नाही जाऊन
बंगला दिसला ना तुला?
हे कुत्रे आले असते सोबत.
ये बाई बाई, ये दोन सारखे नुसते माग माग येतात, त्यांना वाटत चल हा त्या सवय लागेल त्यांना.
हा, इथलेच कुत्रे ते. हा हा हा. सवय लागलेली ती माणसांच्या माग माग.
पण मी लय लांबवर जाते, त्या तिकडे जाते पारती रामकाठी
जोडी जात असते ना ते माणसांच्या मागे जोडी.
आपल्याला
जोडीच्या तरी.
लई सकाळच्या बारी जर येईल ना असं तरच बरं वाटत नाही तर मग बरं नाही वाटत.
नाही बरं वाटतं बाई, इथे दुखत नाही,
नाही, चालतच जायचं, थोडं त्रास नाही होत मग.
इथं लय भारी पण चालायला आपल्यापेक्षा
इथं लई चावला ती पार सावलीत
चालायला लय भारी.
आपल्या इकडे मस्त आहे हवे.
पोहोचून जाते पार.
गावातले लोक इकडे चालत चालत आहे.
हा चांगलं फ्रेश वातावरण, पटांगण लय भारी झालं मस्त.
वातावरण फ्रेश आहे, लय भारी. रोड पण सारखा कंटिन्यू चालू असतो आणि इथं चालायला पण अशी मस्त
अजून केला आहे ना दोन चार फुट
अजून थोडं टाकून रान शांत झालं, आणखीन भारी वाटणार आहे.
जागा आहे पुढं रस्त्याला पण. हम्म
म्हणजे निघायला निघलं ना पोरं सोरं मोठं जायची गरजच नाही.
हम्म. नाही करायचं ना गेट.
हा
एवढी माणसं गेली आता.
सगळे पाहुणे गेले, आता आम्हाला करमायचं नाही. आत्या तेव्हा त्या थोडं काल बरं वाटलं होतं, आज तर
एक दोन दिवस नाही का?
आम्हाला घरी गेले आठवण येते सारखं.
करमायचं नाही. हम्म.
ताई गेली, रुपा गेली, आणि आता आज आम्ही उद्या परत कोणतरी म्हणजे एक एक घरातून पाहुणे गेले, मग घर एकदम खाली खाली वाटत. कसं सगळे पाहुणे रावळे असले गोकुळवाडी.
सगळे गेलो होतं, आम्हाला परत करमायचं नाही.
हा ना,
चौघ आम्ही, चौघ राहिलो, परत करमायचं नाही.
हा पप्पा तर काय दुकानातच राहते घरी, काय ते पिलून तुम्ही याला काही
हा. लगेच
चालले काय घेऊन? चालले का पुरीला घेऊन?
येऊ द्या आम्हाला.
जा मार आणते तिला.
बरं.
फिरून आणू दे. तिला तेच लागत. तिला उठल्या उठल्या तेच पाहिजे, त्याच्यामुळे तिला पण देऊ.
गाड्या पाहायला लागतील रस्त्याला.
धरून राहते.
माझं पाठी.
यायचंय.
नको म्हणती. इकडं होत्या ना ते, तिकडं तोंड केलं तिने.
या आजी जायचं आता. जम जम. अगं बाई, अगं बाई, अगं बाई. जम. जम जम. शान आहे बच्चा, मेरे बच्चा.
लय हुशार आहे ते.
चल माग येते का? चलो बाबा, चलो बाबा, चलो बाबा, चलो बाबा, चलो बाबा, चलो बाबा.
बाबांना पप्पी दे, दे पप्पी.
अगं माझ्या बाया, अगं माझी बाया, अगं माझी बाया.
कोणा का जावं असं होतं तिला.
जा बाबासोबत, हा? बाबासोबत जा, हा?
दूध किती आणायचं?
इतक्या लवकरच तेव्हा गाडी बघत जा. काय नाही, तिला शहाणी तशी.
आज म्हणलं उभा वाराच सुटला ना.
हा हा.
आज काय बाय आम्हाला होतो बाबा करमायचं नाही गे.
मला देते बाई.
मग घ्या ना राहू. आजीला लढू येऊ राहिलं, आजीला रडू येऊ राहिलं. 2 7-8 दिवस अवघड.
विचारच.
सोडून जाऊच नाही. इथंच राहू. है ना? है ना? किती भारी पाहतो बा.
लय हुशार आहे ती.
यायचंय.
काय ना कसं पाहतं. कसं कळत आजी बाबा चालले कवर त्या रोज कुठं कवर येते पाय ना. हा? लय हुशार निघणारी बाई.
बाबा.
मन मौनी लय बेकार आहे अहो. लय मन मौनी म्हणजे असं कोणतं धरायचं हे करायचं तिला लय कळत तसं. रोज असं घेतलं लगेच म्हणते, "मा नका येऊ तुम्ही, जा तिकडं काम करते." आणि आता तिला वाटलं आता चालले भेटून घ्या. हा? बच्ची माझी जा सावलीला आता.
बाय बाय कर बाबाला.
कवर पाहिन, कवर पाहिन. येऊ काय?
बाई येऊ का?
हा हा या.
शिवलापूरला.
पाहा ना, तिकडंच ना पाहा ना.
जा बाय आता काय कर.
ते जायचं यायचं राहतं.
बाई इकडं पाय.
पाहुणा पार पाहुणा पार डोळे भरून
परत निघाली काय ना बाई.
Bye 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 bye.
आले.
जा आता, आता जा ना.
यायचंय तिला.
गाडीत जायचं होती.
चल, गाडी परत
निघाली.
थोडी मोठी असती ती गेली
पप्पाला बाय बाय करा पप्पाला.
तिला माहिती ना जायचंय, त्याच्यामुळं.
मम्मी बरं, मम्मी का जायचं आता, मम्मी का जाय.
मोठी असती ना गाडीत गेली असती.
मोठी असते तर गेली असती बाई, थोडी बसता येत असत ना.
हे बघ मम्मी आली बघ. जगदे आता अश्विनी
किती हुशार लेकरू.
निघा यायनाच ते आज आत्यांकडून मामांकडून.
हे राहतं ना, इकडून जागा, इकडून जागा.
नाही
ए वीरा,
मी ना बाई आमच्या
आता यायची नाही बरं का.
वीरा तू बाबा सोबत चालली काय तिकडं?
पिंपरीला
काय दिवसात यायला बसली मागा लागून.
काय पोर आज आजी जाती ना, तिला किती आवड वाटत.
हा
दरवाजा गेला.
मोठी झाली
विला दीदी चा बाबू चाल, यायच्याच नाही कशा आशा तर. चाल बाबू.
खरे लय टोचत आहे.
ते घेर घेर पे
इकडे गाडी चालवायची हे काय डिंग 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 डिंग.
चालू करा म्हणत असन.
तुला गाडी शिकून टाकी पहिली.
लवकर शिकायला बसली गाडी.
ते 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 तुला चालवायची.
चालवा म्हणते ती, चालवा.
थांब, आपण एक चक्कल मारू, थांब एक चक्कल मारू बघू.
वीरा गेली एक चक्कर मारायला इथपर्यंत. दरवाजा उघडाच इकडचा.
बाई हाय.
जरा कुठं चालली रे आजीला घेऊन तू?
आजीला सोडायला चालली बाई बस मध्ये.
कुठं चालली, कुठं चालली, कुठे चालली? आजीला सोडायला चाललो आपण.
बस मध्ये.
अ?
हा?
चला बाबा, आजीला सोडायला जायचं आपल्याला, घरी जायचं पिंपरीला.
हा. पिंपरीला सोडून येणार आहे आता.
चला जाऊ आपण. हा
हा
पाय ते कसं राहत पाय ना.
मोठी झाली बाई राहणार.
हा.
आजीला सोडायला जायचं. बुर बुर.
उर्र जायचं आपण.
तर ना यांची बस हुकली ना, त्यांना जरा देरडे पाट्यात सोडायला, झगडे पाट्यात सोडायला चाललं. मग अशी 8:30 8चीच बस होती, त्याला नेमकं 8:15 वाजता सोडलं, त्याच्यामुळे गणमन झाली. जरा पण गपचूप बसली आजी जवळ. त्यांना आता पुढे झगडे पाट्या आणून सोडले स्टँडवर, गाडी निघून गेली ती.
हा, ते पाय कसं पाहत पाय.
आणि वेला आमची वेला आजीला सोडलं. बाय बाय कल, बाय बाय कल आजीला,
बच्चू बाय
चल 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 चल
बाय
बाय बाय बाय.
चल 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 चल.
बाय.
चला आता आम्ही जाऊ, टाटा का.
जा आता घरी.
जा आता.
आता तिला घरी सोड आता भाऊ.
हा, घरी चाललो. येऊ का माग सारखं आता?
लय लय फिरू नको तिला.
हा हा
जा.
चला, चालली आपली गाडी. वीरा, वीरा आली बाबा त्यांना सोडून. हा? कुठे गेली तरी सोडायला? मम्मीला सांग ना, कुठे गेली ती? कुठे गेली सोडायला तू?
बुकून आणले मामा का जायचं.
हा, वडे आणले ना, वडे आणले म्हणा.
गेले होते का? आजी बाबाला सोडायला गेली होती ना? तुला जायचंच होतं म्हणूनच गाडी उठली. हा हा.
लय लांब गेलती, लय लांबवर गेलती.
तुला जायचंच होतं म्हणूनच गाडी उठली. हा, यायचं यायचं, भूक लागली आता. कुठं?
ए, गाडी कोण चालवली? गाडी चालवली तू?
गाडी कोण चालवली सांग. गाडी
भूक लागलेली आहे.
गाडी कोण चालवली? कोणी?